नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो, लाखो पेन्शन धारकांसाठी मोठी घोषणा. तर आता ती घोषणा काय आहे? किमान पेन्शन वाढणार, आता होणार दिलासा देणारी घोषणा. तर आता पेन्शन दुप्पट होण्याचा प्रस्ताव अखेर चर्चेत आलेला आहे. तर आता प्रस्ताव आपण नक्की काय आहे या आता या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. त्याच अगोदर घेऊया सविस्तर माहिती जाणून. त्याच अगोदर आपल्या चॅनलला तुम्ही आत्ताच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच लाईक करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, घेऊया सविस्तर माहिती जाणून. देशातील लाखो पेन्शनधारकांसाठी आनंदाची बातमी येऊ शकते. मिळालेल्या माहितीनुसार पेन्शन दुप्पट करण्याचा प्रस्ताव अखेर चर्चेत आलेला आहे. सध्या किमान पेन्शन रक्कम वाढण्याबाबत चर्चा सुरू आहे. अहवालानुसार किमान पेन्शन वाढण्याची शक्यता आहे. एफ पी एफ ओ तीन पॉईंट झिरोच्या घोषणेसोबतच किमान पेन्शन वाढण्याची शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. सध्या कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना निर्णयाची प्रतीक्षा आहे. दोन हजार चौदामध्ये सरकारने किमान पेन्शन वाढवण्याचा निर्णय घेतला होता. त्यानंतर पेन्शन रकमेतील वाढीची मागणी होत आहे. केंद्रीय मंत्री मनसुख मांडविया यांची महत्त्वाची पोस्ट की ई पी एफ ओच्या केंद्रीय मंडळाची दोनशे अडोतीसवी बैठक पार पडली. या बैठकीत काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेले आहे. किमान पेन्शन वाढ, ई पी एफमधून अंशतः पैसे काढण्याची सुविधा, विश्वास योजना अंतर्गत प्रकरणाचा भार कमी करणे. तर आता मित्रांनो, बैठकीत पेन्शन वाढीबाबत निर्णय झाला तर देशातील लाखो पेन्शनधारकांना दिवाळीपूर्वी मोठा दिलासा मिळ मिळू शकतो. तर मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.